शारीरिक आणि मानसिक क्षमता विकसित करून शरीर, मन आणि बुद्धी विकसित करण्याचे काम योगातून होते. डॉ. सुधीर तांबे. सह्याद्री विद्यालय व ज्युनियर कॉलेजचा आंतरराष्ट्रीय योग दिन सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुलात उत्साहात साजरा. संगमनेर Yuva Dhyeya. आंतरराष्ट्रीय योगा दिनानिमित्त भाऊसाहेब गुंजाळ पाटील सह्याद्री विद्यालयाचा सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुलामध्ये साजरा मोठ्या उत्साहात करण्यात आला. या प्रसंगी सह्याद्री शिक्षण संस्थेचे चेअरमन डॉक्टर सुधीर तांबे मार्गदर्शन करताना आपल्या शारीरिक मानसिक क्षमता विकसित होऊन शरीर आणि बुद्धी विकसित करण्याचे काम योगा प्रात्यक्षिके करत असतात. भारताने जगाला आयुर्वेदिक आणि योगा ही अनमोल देणगी दिलेली आहे. शरीर लवचिक बनवण्याचे काम योगातून होते. आरोग्य उत्तम राहण्यासाठी योगाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. या प्रसंगी विद्यालयाचे ज्येष्ठ क्रीडा शिक्षक श्री के. डी. देशमुख सर आणि प्राध्यापक भारत शिंदे सर यांनी विद्यार्थ्यांना योग दिनाची माहिती विशद करून विविध प्रात्यक्षिके सादर केली. या योग दिनास कार्यक्रमास उपस्थित प्रमुख मान्यवर अतिथीचा विद्यालय व ज्युनियर कॉलेजच्या वतीने स्वागत व सत्कार करण्यात आला. या प्रसंगी संस्थेचे चेअरमन डॉक्टर सुधीर तांबे, सह secretary Shri Dattatray Chaskar sir, registrar Shri Baburao Gawande sir, panchayat समितीचे गट शिक्षणाधिकारी श्री बाळासाहेब गुंड साहेब, विद्यालय व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य श्री के. जी. खेमनर सर, उपप्राचार्य श्री सुरसे सर, उपमुख्याध्यापक श्री वाळे सर, पर्यवेक्षक श्री पवार सर, श्री डोके सर, क्रीडा शिक्षक श्री मिलिंद ओटी, श्री के. डी. देशमुख, श्री शकील शेख सर, प्राध्यापक श्री भारत शिंदे सर, तसेच ज्युनियर कॉलेजचे प्राध्यापक वृंद आणि विद्यालयाचे शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर सेवक वृंद आणि विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री वीरेश नवले सर यांनी तर आभार प्रदर्शन विद्यालय व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य श्री के. जी. खेमनर सर यांनी केले.